अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी धार्मिक द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केला असा आरोप करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांनी राबोडी पोलीस ठाण्यावर धडक दिली. आमदार संग्राम जगताप यांनी करमाळा येथील जनाक्रोश मोर्चात बोलताना दीपावलीची खरेदी फक्त हिंदूंच्या दुकानातून करा असं वादग्रस्त विधान केलं होतं. या विधानाचे पडसाद सर्वत्र उमटत आहेत. मात्र अजित पवार यांनी अद्याप त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. त्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला. राबोडीतील मुख्य नाक्यावरून या शांततामय मार्गानं या मोर्चाला सुरुवात झाली. संग्राम जगताप यांच्यावर गुन्हा दाखल करा, धार्मिक द्वेष पसरवणे बंद करा, हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब है भाई भाई अशा संदेशाचे फलक हातात घेऊन शेकडो हिंदू मुस्लिम तरुण तरुणी मोर्चात सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळानं राबोडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चव्हाण यांची भेट घेऊन संग्राम जगताप यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे शहाण्णव, तीनशे बावन्न दोन, दोनशे नव्याण्णव नुसार गुन्हा दाखल करून अटक करावी या मागणीचं निवेदन दिलंय. याप्रसंगी मनोज प्रधान यांनी सांगितलं की संग्राम जगताप यांचं विधान फक्त धार्मिक द्वेष पसरवणारं नाही तर अजित पवार यांनाच आव्हान देणार आहे. एरवी शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या समतावादी विचारांवर बोलणाऱ्या अजित पवार यांच्याच गटाचा एक आमदार सामाजिक संघर्ष निर्माण करतोय. याचाच अर्थ जगताप यांना अजित पवार गटाची विचारधारा मान्य नाही. तसंच अजित पवार हे कारवाई करण्याऐवजी फक्त नोटीस देत असतील तर त्यांची जगतापांना मूक संमती नाही ना, अशी शंका मनात येते. या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही गृहमंत्र्यांकडे मागणी करतोय की संग्राम जगताप यांच्यासारखी माणसं जर मोकळी राहिली तर महाराष्ट्रात दंगली माजतील, त्यामुळेच त्यांना तात्काळ अटक करावी. या आंदोलनामध्ये कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, प्रदेश प्रवक्ते अर्चना वैद्य, मोझम खान, युवा कार्याध्यक्ष राजेश कदम, विद्यार्थी अध्यक्ष राहुपू पाटील, सरचिटणीस राजेश साटम, राजू चोपले, जतीन कोठारे, मकसूद खान, जयेश पाटील, धर्मेंद्र अस्थाना, कैलास सुरकर, हिरामण गंगावसे, हरिश्चंद्र पंडित, कुणाल वाघ, नईम खान इत्यादी उपस्थित होते.